ए काय काय केलं का खायला आज? हाव काय चांगलं सुंदर सुंदर खायला नाही बनवलं.
काय करायचं या? काय पोहे करायला लागले, काय सुंदर करायचंय आता, रोजच सुंदर हाया.
वा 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 वा, माझ्या आवडीचे बनवावं लागलीच पोहे.
हो बनवायले की.
वा ग माझी छल्लक छन्नू.
बर झालं का चालू तुमचं?
हा हो.
एखादा उखाणा म्हणा बरं.
अगं छल्लुक छन्नू, आज तुझ्यासाठी आज असे उखाणे आणलेत का नाही?
आओ
उगा देखते राहीनात.
बर बर.
हा
ए माझं ऐका आता, राहू द्या तुमचं.
बर.
आकाशात लकलक करतो चंद्र, आकाशात लकलक करतो चंद्र, वाटलं भेटल धर्मेंद्र, पण ही पदरात पडलं काळ बेंद्र.
हा हा.
बाई नाना,
घे तुझ्या बी आता नाकार देतो हंबडा.
काय खरं नाही तुमचं, काळ बेंद्र
द्या.
हा तुला वाटायला का मला येत नाही?
म्हणतात तुम्हाला.
काय झालं तुम्हाला यायला?
हा अगं चवळीवर तोंडाचे ऐक माझा बी आता हबाडा.
बर घ्या,
हा मराठीत म्हणते चांदणी, इंग्लिश मध्ये म्हणते स्टार. मराठीत म्हणते चांदणी आणि इंग्लिश मध्ये म्हणते स्टार. आणि माझी बायको खाती कुत्री आणि मार. <laughs> कसं वाटलं ग?
बाई बघा तुम्हाला कसा दणका दिला, आता तुम्ही एकदा.
गिळद्या. बर बर बर
बाई बाई बाई.
बर. माझं बी ऐका आता एकदा हाबडा
काय तुझा हबाडा?
बघा आता आईचा आईचा हाबाडा ऐका आता
कसा असतोय ते मग कळतोय.
हा
हा
कसा असतंय हाबाडा.
हा
तुम्हाला वाटतंय काय मला चला येतंय म्हणून लयच भलताच उड्या मारित आव टाना बेंडकोळेवणी.
हा तुम्हाला वाटतं होय? अगं मय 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 नाना एकदा कॅसून हात फिरून दाखवा.
तुला कोणी कोणी सुद्धा तुला हे करीत नाही, हसत
मय
नाही विचारू द्या, नाही विचारू द्या, पण तुम्हाला तर घेते ना तुमच्या.
नाही. फक्त ह्या भाजराच्या उखाण्याला कदा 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 हसत.
हा बरं बरं
तुला तुझं म्हणलं हे अरे म्हणते ह्या बाईला कुणी हसू नका, हिला उखाणा
कसं गदा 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 म्हण. हा थांबा थांबा थांबा,
बरं बरं.
हा
माझं ऐका.
लय लय लय.
लोक काय म्हणतात ऐकलं का? ह्या बाईला कोणी हसू नका, फक्त मला हसा.
नाही नाही हसू द्या मला, नाही हसू द्या. बरं झालं, चांगली गोष्ट आहे.
घे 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 मग घे घे पाटकून घे.
हा, घ्या.
गड्याच्या अंगात असतात नखरे 36, गड्याच्या अंगात नखरे असते 36. मला असं तसं नका समजू, तुमची पाडी एका बुकीनं 32.
बाई घ्या दणका.
राईट.
हा तुम्हाला काय वाटलं?
फालतू फालतू.
हो हो हो.
हा तुला काय वाटायला लागलं?
चांगल्याला कोणी बी नाव ठेवतं, वाकट्या वाकट्या कुठं चालला तर चांगल्याला नाव ठेवायला त्यालाच म्हणते.
हा अगं माझा आता कवळा कवळा कच्चू उखाणा कसा आहे आता बघ जरा आता जरा दिमाग.
हो असू द्या की, असू द्या असू द्या.
कवळा कच
कावळा कच आहे म्हणा.
हा कवळा कच. हा उखाणा आणलाय
धुन
कवळा कस.
तुझ्यासाठी.
में धुन आपने धुन पराय के धुन में कुछ पाप ना कोण माकड मारलं पाला हगलं का?
हा हा मग तसंच
हो हो हो
बाई काय म्हणलं व? <laughs> धुन में धुन.
तुम्हाला वाटलं का तुम्हाला येतंय?
घाल.
येत आहे.
हा, हो
हा
त्यांना दोघांना नवरा बायकोला वाटायला उगा आम्ही लयच हुशार झालो.
लय लय नाही बाबा, मी नाही हुशार, मी अडाणीच आहे.
आव चला,
बाप आहे तुमचा लय पंचाळ
त्यांना वाटायला
मी एकदा जाऊन येऊ का मग बटाटे घालून?
कुठं न अगं माय
गळ्यात साखळी सोन्याची, गळ्यात साखळी सोन्याची आणि माझी ही लाडकी लय माझ्या गय प्रीतीची.
माय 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 माय
कुणाची तरी जमलं असतं ना.
आता
गुणाची तरी बसला असतो.
जमलं जमलं जमलं
वाटलं कसं
लय
जमलं.
वाटलं बघ आता ह्या उखाण्याला हसतात का तुझ्या उखाण्याला हसतात?
तुमची.
हा ऐकलंच का कसं घेतला मी उखाणा?
माझ्या नाही हसू द्या.
गळ्यात माझ्या गळ्यात सोन्याची, गळ्यात माझ्या सोन्याची साखळी गळ्यात.
गळ्यात साखळी सोन्याची. आता गेलं सरळ आता संप.
आवरा आवरा नाना.
ए वर्णावणी तोंडाचे ऐक आता, इंग्लंडहून आणलाय मी उखाणा. डुन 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 इंग्लंड.
कुठून आणलाय?
इंग्लंड
बया
हा हा इंग्लंडला गेलतो तुझ्या उखाण्यासाठी.
इंग्लंड. बरं हे म्हणून
ते म्हणत
हा हा
दाखवा बरं,
बर
काय लिली
फिलिप्स्तीन म्हणून दाखवा बरं.
कॅलिफोर्निया म्हणून दाखवा, कॅलिफोर्निया.
टेलिखोर
केली.
लायक बाजा उकाना जाऊ दे, ते काय मी सांगतोय आपल्याला, आपल्याला येत नाही.
कॅलिफोर्नियाहून आणा म्हणलाय म्हणा.
टेलिफोर म्हणलंय म्हणजे म्हणलंय म्हणला असं म्हण.
काय म्हणे की
हा म्हण.
टेलिफोर मध्ये
बाबा.
हा, घ्या.
टेलिफोर वन.
हा
हा पांढरी पांढरी मांजर काळा काळा बोका, पांढरी पांढरी मांजर काळा काळा बोका, आणि तुझं बोलणं ऐकून असं,
कोण?
कानसुलीत
तुझं बोलणं ऐकून कानसुले.
मला वाटतं हिच्या देवा कानसुलीत ठोका.
हा तुझं बोलणं ऐकून
बघा, कॅलिफोर्नियाहून, लंडनहून, अमेरिकेहून आणलाय म्हण.
हो आणून
हा
हा खुशाल हितल्या हित ना, इतक्या लांब जाऊन काय उपयोग झाला तुमचा व?
इथल्या इथं येईन आहे
हं?
हा
अरे अरे अरे,
कडे आण
पांढरी पांढरी मांजर काळा बोका, आणि तुझं बोलणं ऐकून,
काळा काळा बोका.
देवा वाटतं कानसुलीत ठोका.
हा तुझं बोलणं ऐकून देव वाटतंय कामसुली ठोका, तुझं बोलणं ऐकून देव वाटतंय कामसुली ठोका, तुझं बोलणं ऐकून देव वाटतंय कामसुली ठोका.
हा घ्या.
ए सफरचंद ऐक आता माझा उखाणा.
हो का मग?
हा इंग्लंड से गया उखाना लेकर ढूंढ के लाया, इंग्लंड से गया उखाना ढूंढ के लाया,
बर
हा
मन के दिखाओ,
समझ में आया?
पुढं घ्या.
मन के
हो
हाँ
दिखाओ.
हो
ऐसा आप
हा पांढरी पांढरी मांजर काळा काळा बोका. हा हिसरला वाटतं.
पांढरी पांढरी मांजर काळा काळा बोका, पांढरी पांढरी मांजर काळा काळा बोका, आणि तुझं बोलणं ऐकून ठो हिच्यात मला असा गाला वाटतोय थोबाडीवर असा दणका.
हा
बुकाला दणका, दणक्याला बुका.
का होतं त्या?
काय असं वाटतंय का नाही उग?
काय करणार मला
त्याच्या बोलण्यात विसरत आहे रे त्याचं लय.
बस
तिसरंच बोलते तर.
हा कानसुली द्यावा वाटतंय ठोका.
काय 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 शेवटला काय? हा कानसुली द्यावा ठोका.
बरं जाऊ दे आता दुसरं.
जाऊ दे, आलंय की हे बी.
त्यांच्या लय मोठं ते बोलण्या बोलण्यामध्ये विसरून जातोय त्याच्या.
बरं
पण गरजच नाही ना इतकं लांब
एक मिनिट थांबा.
मग ते त्याला
व्हायचं.
लांब आता तूच म्हणलास लांब जा म्हणून.
चिकदून जाईल सगळं ते बटाटे.
कामाचं घ्यावं लागतंय, कामाचं.
काय टोकू?
आता बघ, आता सगळंच विसरून जातंय आमचं आता. हा मग आता मी ट्रक म्हणून मोकळा होईल.
ओ जरा थांबा बरं.
हा
कुठं जायला तू? हे छपर चंदे.
अहो बटाटे सगळे चिरदून जात.
ए बस, काय होत नाही, बस जरा बस 5 मिनिट
नाही नाही थांबा जरा 5 मिनिटं थांबा, मला जाऊन येऊ दे. तेवढं करून मग माझा काय फायदा आहे बरं? तिने बी बसली.
आमचं घे चल.
ए मला ही आण करायची आणू
हा सांग. अरे हो मेरे लाडके, तुझ्यासाठी असा उखाणा आणलाय कर्नाटकात जाऊन धुंडून.
काय. हा बर बर.
तुहान मोहा,
संसार झाला सुखर.
हा तुहान मोहा संसार झाला सुकर, तुहान मोहा संसार झाला सुकर, आणि तुला ह्या सपक टुंडीला आणलं खायला दुखट.
हा हा
कसा वाटला का तुला आता दणका?
बिबट्याच्या आधी तर तुम्हीच भिवून पळता.
कसा आला दणका?
हो येतोय तुम्हाला लय दणका येतोय हो माय. तुमच्या दणक्यासारखं कुठं दणका कुणाचा हाय. बरं आता ऐका माझं बी लयच मागा नटायला होता भलतच आलतच.
आग मग बस नटणारच की बहादर.
बरं मग ऐका आता माझं बी.
बहादर अंगठ्या बहादर.
हा
हिरव्या हिरव्या रानात गवत करत लुसलुस, हिरव्या हिरव्या रानात गवत करत लुसलुस, आणि नवरा माझा नागावानी करतो ढुसफुस ढुसफुस.
हा हा अगं मग ती डिसमिट डिसमिट तुला करणारच की ग.
हो हो करेल कसं त्याला काठीने हाणल्यावर मग पडतो निघाल्या तिथं.
हा काय करतय काठीनं हाणायला निघत तर तर होय पळून निघून जाईन की मी.
हो हो कसं पळून जातात नसतंय जात.
हा मग तुझ्यापाशी थांबत असतो का? हा सांग बरं.
लय झाले तुमचे आता उखाणे.
हो,
करा जेवायला पटकन, लय नका आता हानू गापाट्या.
ए तू आलास का?
सकाळपासून माणूस भुकायला असते.
आता लय करून दमला तोंड वळ्याचा घाम गळ्याला येऊ तोर.
घेऊन जा, घेऊन जा.
काय तुम्हाला काय, मला सगळं बघावं लागत आहे.
काम झोपून झोपून उठलात.
ही डोळ्यात जर चटणी उडून गेली तर आंधळी होऊन बसची.
मला मरायचीच येळ येईल बाबा, जीवत जाईल माझा.
ही याला ठेसा म्हणते, ठेसा. काय लसूण मीठ टाकून रगडलेला ठेसा काय खायला लागतोय सुंदर, एक फर्स्ट क्लास एकदम ठेसा.
असं म्हणा की माझ्या बायकोनं केला खायला ठेसा, माझ्या बायकोनं खायला खायला केला मला ठेसा, आणि आणि आणू का तुला खायला इडली डोसा.
हा हा, इडली डोसा.
ऍक्शन.
माझ्या सुंदरीने केला मला खायला ठेसा, माझ्या सुंदरीने केला खायला मला ठेसा, आणि तुला आणू का थू
इडली डोसा.
इडली डोसा, इडली डोसा.
हो, आणताल मला कवा आणताल खायला बघा.
कसं काय वाटायला जानू काला?
कशी काय इडली डोसा तुला चांगला लागेल का खायला आणले?
ना ना, तू काय करता हो? तू जणू काय ते माईक असल्यावानी.
हा, मला हाणायला हाणायला.
पोरगा मिरची खायला, ती मिरची किती हातामध्ये.
ए my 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 my.
खाल्ले का मिरची?
त्याचा एकीकडे बघू तर एकीकडे, एकीकडे बघू तर एकीकडे.
हल भागा, हल भागा, हो भागा, हाणे तुला.
तर बघा मित्रांनो, आमच्या आईनं मस्त असा ठेसा बिसा चालू मस्त एवढं का टमाट्याची चटणी गिटणी ठेसा गिसान उग हा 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 हा.
बघा मंडळीनो,
तोंडाला माया पाणी सुटायला लागले. तिकडे पोहे पेरू गरम गरम उग उग नंबर एक. ए ज्युनियर सांगा वाजू नको की इकडे व्हिडिओ चालू, तुला कळत नाही का माकडा?
बघा माझी सुंदरी कशी पाच पकवान स्वयंपाक बनविते. इकडे टमाट्या कांद्याची चटणी, इकडे शेंगदाणे टाकून हिरव्या मिरच्याचा ठेसा, लसूण जिरी टाकून, इकडे हो का भोपळ्याची आणि चालूच आहे. इकडे हो का इकडे हा हे टमाटर आणि ही टमाट्याची भाजी आलं कसं व्हायची.
अहो ना ना, ते टमाटे आहे का? टमाट्याची चटणी.
पुन्हा हो काही कांदा टमाट्याची भाजी, हो काही आमची नात कशी करायला लागली खायला. हे आमचं बघा आज गो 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 गो.
आज स्पेशल जेवण आहे आज आईच्या हातचं. आज ऋतूच्या तिकडं चिप्स मध्ये गुंतून बसली म्हणून आज आईकडे स्वयंपाकाचा.
हा, आज सुनाच्या हातचा आम्हाला काय खायला ना, आज खास माझ्या प्यारी प्यारी सुंदरीचं खायला मला, परम प्यारीचं मला खायला पाच पकवान.
पारंपरिक लय उडकी जात जाऊ नका, बसत जा.
हा.
जाळ काय लागना झालाय, जाळ फुकू फुकू माझे फेफडे गेले, फेफडे ना फेफडे. लय परेशान व्हावं लागले जाळाला. नुसतं वारा आहे, चौकून वारा आहे.
हा फुक फुक जरा खान खाना सगळं करायचे या भाव करायचं म्हणल्यावर लय बाबू करावं लागते मनातून.
फुकायले की मग आता वारा कसं आहे मग करायचं लागले की दिसना झाले का तुम्हाला?
काय बनवलीस
चिप्स करायले ना, चिप्स तुम्हाला आवडतात म्हणून लय खायला.
मला का बाबू?
हा?
तुला कोण मला मला चिप्स आवडतात खायला?
मग काल उगाच खाल्लं का? उगाच खाला उडदाच्या पापड्या खाल्ला तुम्ही.
काही बी आपला भबारे हाणायच्या. आता या भाव कधीपासून चालू केलास तू?
आई
कुठं बघू बघू करायला लागलीस?
मी
कोण सांगायले तुला?
8 दिवस झाले मी युट्यूबची मैत्रीण झाले जरा.
सगळे युट्यूबवर बघू बघू चालू आहे म्हणा की, मनाचं काहीच नाही का?
कसं असतंय, करायचं असतंय, मनाचं येत असतंय, पण ती क्वांटिटी बघायची असती.
पण हो
कुमार घेऊन गेले तर
अरे बघा शेर चिटकीनची दिवाळीच बी काय म्हणते त्याला बघायला.
मग हो नाना तर काही म्हणते बाबा, कुठले कुठेच असतात नाना.
आता ऋतुजाला बी आता कळलं पाहिजे नाही शिजले का नाही.
हा तिला काय कळतंय, खायचं द्या तिला कळतंय.
बघा मला खायचं होतं.
का ग
सासा सुनाला खायचं द्या.
सीजनात का पाण्याला आधार येऊ दिला नाहीस का काय?
अहो लय गद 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 आदा नेऊ दिले.
मग का सीजनात शिजले नाहीत अजून? टाक वर.
झाकते जरासं.
म्हणजे वापस होऊ देना झाली तर तिला उग उग
अहो पोरगा सारखं
हा
दमच निघा नाही तिला. उग कवाशी काढा वाटायला की कवाशी चिप्स करा वाटायलेत
सारखं इथं यायलंय हो, आता झाडले त्याला तिकडे मी
सर
की कवाशी खा वाटायला की तिला.
लाकडं बी नाही तर इथं.
हॅलो हा म्हण तू अक्षर म्हण.
नमस्कार. हॅलो. हा
ऍक्शन.
हॅलो हो का पब्लिक मंडळीनो, बघा सासा सुना कशा आजोबा रंगाला आल्या तर भाजीपाला करायला कशा आजोबा किती गोडीत अशा अशा सासा सुना गोडीत असल्यावर ह्या सासऱ्याला घरातल्या दिल्या
हॅलो. अहो काय रोज काय काट्या मडक्या की घ्यायला लागला का तरी एकूण एकीवर
अगं
हा खावं लागतं आम्ही
बरं घे
घरामध्ये
सोनाजी बसलं.
ऋतुजा, घे माय. ते नाना लय चलत आहे कवर आपलं.
हा घे.
बघा की काय बी आपलं भरडीत बसते तर.
नमस्कार मित्रांनो, आमचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट मध्ये सांगा. आणि विशेष म्हणजे हे जे उखाणे लिहिले होते ना ते मी लिहिलेले आहेत. मी ते काय होते रायटर आहे उखाण्याची. चला
बोल आई.
मी जाऊ का एकदा?
हे
थांब.
नमस्कार मंडळीनो, हे कसे तुम्हाला उखाणे वाटले आमचे दोघाचे नवरा बायकोचे कसे नाही हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा
आम्हाला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, काही सबस्क्राईब करा. सगळ्याला हात जोडून माझी विनंती.
आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू जाऊ नका म्हणा. लाईक करा जा म्हणा व्हिडिओ ऐक आवडल्यावर.
आणि लाईक करायला मग तर व्हिडिओ काही विसरत जाऊ नका बर का.
आवडल्यावर आवडल्याच्या बाद
सगळ्याला धन्यवाद.
आणि नानाच्या व्हिडिओला हसा फक्त.
मला नका हसत जाऊ,
नानाच्या फक्त व्हिडिओला हसा.
माझी बोलतो.
नमस्कार मित्रांनो, तर आजचे आई नानाचे उखाणे कसे वाटले आणि आई स्वयंपाक करत करत उखाणे कशी घेते हे पण तुम्ही बघा.
नानाला हसत जा एकट्याला.
आणि आमच्या नानाच्याच उखाण्याला हसायचं बघा, आमच्या आईच्या उखाण्याला हसायचं नाही.
हा अजिबात नाही हसायचं.
चल धन्यवाद.
हो का मंडळी,
हात वर करा.
सगळ्याला हात जोडून धन्यवाद.
थांबा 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 थांबा.
ए थांबा ए बाबा थांबा.
इकडं माझ्या पोटात मला.
नमस्कार मंडळीनो, मित्रांनो, माझ्या सगळ्याला मी आनंदाची बातमी सांगतो, एक खुशीची बातमी. जर माझ्या उखाणे तुम्हाला आवडले असले तर मला लाईक सपोर्ट फॉलो करा, आता करू नका.
ही आहे आनंदाची बातमी.
आणि माझ्या बायकोच्या उखाणे जर तुम्हाला आवडले आज तर लाईक फॉलो सपोर्ट करा. आणि मी जर हरलो तर तिच्या पायावर असा नाक घासीन, आणि ती जर हरली तर तिने माझ्या पायावर येऊन नाक घासावं लागत.
हो घासीन, मला काय नवऱ्याचं
लगेच मला कमेंट बॉक्स मध्ये त्या उखाण्यात मला सांगा बरं काय.
हा, धन्यवाद
नवऱ्याचं
एवढं सांगून माझं धन्यवाद करतो बघा.
धन्यवाद. बस झालं, कटाळा आला.